गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आज उठले होते सकाळी, अर्धा तास पहिलेच उठले होते. रुद्रांश लवकरच उठतो आणि खेळत बसतो आणि तो खेळतो तेव्हा मलाही जाग येते, मग मला उठावंच लागतं. त्याला परत झोपू घालते, मग येते किचनकडे. दूध वगैरे तपायला ठेवलं आहे आणि रात्री खूप कंटाळा येत होता, त्यामुळं भांडे वगैरे नव्हते घासले मी आणि सकाळी उठून घासले. मग त्यानंतर चहा केला दोघांसाठी, ते पण उठतात लवकरच, त्यांचं त्यांना पण जायचं असतं, मग ते त्यांचं आवरतात. लेकरांना पाहत पाहत ते पण त्यांचं आवरतात. चहा घेतला मग आणि लागले स्वयंपाकाला. स्वयंपाक बनवते. ते रुद्रांश आणि देवांश झोपलेलेच होते तोपर्यंत माझा स्वयंपाक होतो. असे तो उशिरा उठतो, उशिरा झोपतो आणि उशिराच उठतो. साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान उठतो तो. तोपर्यंत माझं स्वयंपाक वगैरे थोडंफार आवरणं होते. स्वयंपाक करत करतच मी इकडं पण आवरत होते. खूप घाई असते माझी, मला वाटतं थोडंफार तरी आवरावं लेकरं उठोस्तोवर. मग ते एकदा उठले ना परत त्यांचं रडणं चालू असते, मग त्यांचं आवरणं, मग आपलं तसंच राहून जाते. मग खूप कंटाळा येते. त्यासाठी मी जेवढं होईल तेवढं आवरायचा प्रयत्न करते. झाडू वगैरे मारत होते, तिकडं रुद्रांश झोपलेलाच होता, देवांश उठला होता. मग आता त्याचं आवरायचं घ्यायचं होतं, मग त्याचं ब्रश, त्याची आंघोळ वगैरे, मग त्याच्यातच त्या अर्धा पाऊण तास जातो. मग त्याला तयार करण्यामध्ये. मग घेतलं त्याला, फ्रेश केलं, आंघोळ वगैरे घातली आणि दोघांना त्याच्या पप्पाचे आवरलं होतं, मग त्यांना जेवायला दिलं आणि मी पण तिकडं मग आवरत होते माझं. म्हणलं आंघोळ वगैरे करून घ्यावं पटकन, तर घेतले मग. आणि दिवा अगर अगरबत्ती वगैरे लावत होते. रोज तर नाही होत लावणं, जेव्हा पण टाईम भेटेल तेव्हा लावत असते मी, जसा वेळ भेटेल तसं करत असते. त्याचे पप्पा जातात आता. मग दुपारच्या टाईमला रु देवांश झोपला होता. मग काय रुद्रांश झोपायला असं होऊच शकत नाही, तो झोपला तर हा उठतोच शंभर टक्के. मग ह्याला कसं बसं झोपू घालायचा प्रयत्न चालू होता, तर तोपर्यंत तो उठला आणि तो उठल्याच्या नंतर त्याचा अर्धा तास रडणं असतंच झोपेतून उठल्यानंतर.
बस बस खाली, खाली बस, खाली बस, मामाम कर, चल खाली बस, लवकर बस.
मग त्याला घेतले होते खा जेवण करण्यासाठी, पण त्याचे नखरे बघू शकता, जेवतच नाही तो बिलकुल, खूप त्रास देतो जेवणाच्या बाबतीत.
दादू पाटे.
म्हणलं आता थोडंसं अंग टाकावं, थोडंसं बसावं म्हणलं, तर काय बघा इकडे याचं चालूच झालं, चल बाहेर चल, बिलकुल बसू देत नाही.
बसू दे की गोल्या थोडस, काय की तू.
एकटा तर खेळणारच नाही, त्याची म्हणणं असते की मी त्याच्याजवळ बसावं आणि त्यांना खेळावं.
बरं चल चल चल, कुठं जायचंय?
बघू शकता.
हं, चल चल चल.
तू तुझं खेळ की रे गोल्या.
<laughs>
हे लेकरं रडायला आणतात मला कधी कधी, तर माहिती मी रडत बसते की बापरे आता काय करू मी.
खेळा, मी जरा बसते हा दादूजवळ.
दोघं दोघं एवढं कधी कधी तर एवढं रडतात ना, मीच रडत बसते.
ओके.
आणि सगळ्यांना वाटते कशी सांभाळते कशी सांभाळते. तर बघा आज मी दाखवत आहे पूर्ण. तसं मिनी व्लॉग टाकतेच मी, पण त्याच्यामध्ये काही एवढं घेत नाही मी. पण आज म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करू.
मी जाऊ का गोलू? तू खेळतो का?
स असं सगळे विचारत होते की कशी मॅनेज करते दोघांना, कोणी नाही आहे सोबत असं तसं.
जाऊ.
तर म्हणलं चला मोठा व्हिडिओ बनवू आज आपण. मग चहा वगैरे घेतला, तो खेळत होता तोपर्यंत टी व्ही वगैरे लावून दिली होती. सहा वाजले होते. आमचा दिवस असाच जातो, हे रडण्यात, उठण्यात, झोपण्यात, शी सू हे चालूच असते. आणि मग म्हणलं चला काहीतरी संध्याकाळचं बनवावं आपण. म्हणलं आज पुलाव बनवावं, कारण त्याचे पप्पा पण बाहेरूनच खाणार होते आज, बाहेरूनच जेवून येणार होते. तर मग इकडं काय लगेच उठला रुद्रांश, त्याला झोपू घातले आणि परत आले मग किचनमध्ये. म्हणलं चला आता बनवून घ्यावं पटकन तर उठण्याच्या अगोदर, कारण मग सात आठ वाजले तर परत नाही होणार. मग देवांशला पण भूक लागते संध्याकाळचं, तर त्यामुळं म्हणलं जसा वेळ भेटला तसं पटकन बनवून घेते. पण कशाचं बनवू देते, इकडे देवांशचं रडणं चालूच होतं, तो झोपल्यावर हा रड सतवणारच. दोघं मिळून मला एवढं पागल करून टाकतात ना, खूप खूप पेशन्स लागतात. आणि संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत सगळे पेशन्स माझे संपतात.
गोलू जाय ना बाळा, मी येते चल. हो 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 हो. जा तू टीव्ही बघ की तिकडे पुष्पा बघ. यायले यायले ममम करते रे, दादू झोपलाय, ममम कर.
मी कसा मॅनेज करते ते माझं मलाच माहिती आहे. आणि हे रोजचं आहे, रोज रोज. आणि बघू शकता पोरं एकदा रडायला लागलं की त्यांचं ऐकावंच लागतंय, नाहीतर रडणं चालूच असते, थांबणार नाहीच. त्यामुळं पहिले त्यांचं ऐकणं, बाकी नंतर बाकी सगळं कामं. कधी कधी तर जेवण पण मला वेळेवर भेटत नाही, भूक लागून जाते, पण यांच्या नादामध्ये ना असं काय जेवायलासुद्धा टाईमवर भेटत नाही.
बघ जा.
ही सोडलं तर बाकी कोणी विचारत नाही की तू कशी करती, कशी राहती, जेवती का खाती का नाही, कशी दोन लेकरं सांभाळ, कोणीही विचारत नाही, कोणाला काही घेणं देणं नाही. सांभाळायचं सांभाळ, नाहीतर ठेव, आम्हाला काही करायचं नाही, असं आहे बाकीच्यांचं. आई तरी किती दिवस राहणार हो, तिचं तिला पाहावंच लागते. तिकडं पण फॅमिली आहे, आई वडील बहीण भाऊ सगळं काही. आणि असं लेकराला रडवत मला स्वयंपाक बनवावा लागतो.
जा बघ जा.
या बघू शकता.
चल चल, हा चल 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 चल.
तर मित्रांनो असाच जातो माझा दिवस पूर्ण. यामध्येच बघू शकता किती परेशानी होते.
खेळ ना गोलू, मी मम्मा बनवते रे आपल्याला.
व्हिडिओला प्लीज सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कशी बशी मी बनवली होती बघू शकता, खिचडी बनवली आणि त्याला भरवायला घेतलं होतं जवळपास. तर असा असतो माझा दिवस.